वाव, इथे दोन मोठे मोठे आहेत. हे बघा, हे बघा.
आमच्याकडे एक ऑफर आहे, जर डॉल्फिन जर नाही दिसले तर आम्ही अर्धे पैसे परत करणार.
खाडीमधून आता आपण समुद्रामध्ये आलोय, बॅकवॉटर मधून समुद्रामध्ये. आणि हे वेंगुर्ला बंदर आहे, तो हा पॉइंट आहे इथे. तर इकडे गुहा आहे, वॉटर केव, ती बघायला जाणार आहे आपण आता. दिसेल आपल्याला. त्यातलं एकही झाड जरी तोडलं तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. मग अशी जे आपण बघितलेलं ना डॉल्फिननं जाळं तोडलंय ते, तर ते शिवून नाही झालेलं अजून, 2 दिवस लागणार जाळं शिवायला.
नमस्कार, मी आहे kokanchiRusshali. आज आपण आलो आहोत sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ले या गावामधील Navabag या बीचवर. आपण आता बोटीतून डॉल्फिन सफारीसाठी जाणार आहोत.
तर ही आता इथे बोट लागलेली आहे आणि आपण आज ज्यांच्यासोबत जाणार आहोत बोट राईडला, तर हे ते आहेत, राजूदादा नाव आहे त्यांचं आणि ह्या त्यांच्या वाईफ आहेत रिया, आणि ह्यांचं नाव आहे प्रदीप. हे पण असणार आहेत आपल्यासोबत. ओके, तर आपण आता कुठे जाणार आहोत, काय काय बघणार आहे?
आम्ही आता डॉल्फिन पॉईंटला जाणार, त्याच्यानंतर वेंगुर्ला बंदर दिसणार, समुद्रातून वेंगुर्ला कसं दिसतंय ते दिसणार तुम्हाला.
हां, ओके,
त्याच्यावर वॉटर केव दिसणार त्या साईडला, आणि येताना जाताना काय वेगळे वेगळे पक्षी दिसणार, ते संगम पॉईंट दिसणार तुम्हाला, ब्रिज समुद्रातून दिसतं कसा तो दिसणार, आणि नंतर कांदळवन पण दिसणार इथे, आणि ओटर विविध पक्षी दिसणार, पानमांजर, ओटर म्हणजे पानमांजर.
हां, ओके. पानमांजर म्हणतात ते. ओके, चालेल. तर चला आता आपण निघूया इथून. हां,
आता सकाळचे 8 वाजले आहेत. लाईफ जॅकेट्स घालून आपण आता बोटीमध्ये बसणार आहोत. आता आपली बोट सुरू झाली आहे. हा व्हिडिओ स्किप न करता पाहिलात ना तर एक सुंदर अशी बोट राईडचा अनुभव तुम्हाला या व्हिडिओमधून घेता येईल हे मात्र नक्की.
सकाळच्या थंड वातावरणात या खाडीच्या हिरव्या पाण्यामध्ये दिसणाऱ्या या रंगबेरंगी बोटी लावलेल्या पाहताना फक्त एका गोष्टीची कमी वाटली, ती म्हणजे माझ्याकडे त्यावेळी पेपर, पेन्सिल आणि वॉटर कलर्स नव्हते. नाहीतर हे दृश्य रेखाटल्याविना मला राहवलेच नसते.
आता आपण ह्या वेंगुर्ल्याच्या ब्रिज खालून जाणार आहोत त्या साईडला. खाडीमधून आता आपण समुद्रामध्ये आलोय, बॅकवॉटर मधून समुद्रामध्ये. आणि हे वेंगुर्ला बंदर आहे, तो हा पॉइंट आहे इथे. आता आपण ना डॉल्फिन्स बघायला जाणार आहे आणि पूर्ण असं धुकं धुकं दिसतंय मॉर्निंग टाइम असल्यामुळे. बोट अशी वर खाली होते ना, भीती वाटत आहे खाली. बापरे. आता आपण इतक्या दूर आलोय आणि ते बघा तिकडे राहिला हा पूल आणि हा पूर्ण हा सागरेश्वर बीच आहे. हा ही झाडं दिसत आहेत ना लाईन पूर्ण, हा सागरेश्वर बीच आहे. आता इथे बोट थोडी स्टॉप केली आपण, डॉल्फिन्स दिसतील असं वाटतं इथे. ते बघूया, वेट करूया थोडा.
पाण्यात जेलीफिश पण आहे ना?
हा कुठे?
जेलीफिश आहे.
आता इथे काही दिसला नाही, मग परत बोट स्टार्ट केली आपण. तिकडे कुठेतरी दिसला बोलतायत, तिकडे बघूया आपण. तर पुन्हा इथे आपण स्टॉप केलेली आहे इथे बोट. इथे कुठेतरी आहे.
होडी दिसता छोटी लहान.
हा, इथे आहे dolphin, लांब आहे.
पहिला तुम्ही बघू
आ?
पहिला तुम्ही बघू
<laughs> जवळून दिसणार, ठीक आहे, पण ते बोटीच्या आवाजाने पळून जात नाही.
जातो जवळ जाऊ.
तर आता तिकडे एक dolphin दिसलाय आणि त्याच्याजवळ चाललोय आपण. तर बघूया दिसतोय काय. ऍक्च्युली dolphin दिसायचं हे लकचं काम असतंय. बघूया दिसतोय काय, लक ट्राय करूया. हा, तर तिकडे भरपूर आहेत, तिकडे जाणार आहे आता आपण. मोठे तिकडे छान दिसतात, मे बी इकडून दिसतायत लांबून, म्हणजे मोठे मोठे असणार dolphin.
यावेळी माझ्या मनामध्ये एकच गाणं पुन्हा पुन्हा येत होते आणि ते म्हणजे इथं दिसना तिथं दिसना, शोध कुठं शोध कुठं. आणि हा काय दिसला ना.
हो, हे मोठे आहे तिकडचे. हा, होय होय, मस्त आला. एक गेला, दुसरा येईल. तर इकडे गुहा आहे, वॉटर केव, ती बघायला जाणार आहे आपण आता, दिसेल आपल्याला.
ते अजून पण दिसत आहेत. आणि इकडे ही ना, हा इथे गुहा आहे.
हा हा हा, सूर्यप्रकाश आहे.
हा ही इथे गुहा आहे आतमध्ये, पण सूर्य या साईडला असल्यामुळे इकडे अंधार दिसतोय आणि दिसत नाहीये. पण इथे कॅमेऱ्यात दिसत नसले तरी समोर दिसते मला. वाव, डॉल्फिन पण गेला इथून. केवढी मोठी गुहा आहे ती आतमध्ये.
ते व्हिडिओ बघितला का वरून डोंगरावरून आतमध्ये येताना एक टाईड पूल आहे ते.
टाईड पूल, हा हा हा, आलं लक्षात, आलं आलं आलं.
हा, आंघोळ करतात ते सर्व.
हो, हिडन प्लेस मध्ये आहे ते ना, बरोबर.
हा ते आता हा हा हा, हिडन प्लेस मध्ये एक हा छोटा डोंगर आहे दिसतो ना, दगड दिसतो बघा.
हा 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 हा, ओके.
हे पूर्ण डोंगर आहे ना, त्याच्यामध्ये एक दरी आहे बघा. त्या दरी हे पाणी आतमध्ये जातं ना, हा खास जातं ते तिकडे त्या बाजूला आहे.
हे इथं खाच तयार झाली ती.
वरून येतो आम्ही येताना असे.
हा, ओके ओके.
आता कसं पाणी भरते आहे बोट, आम्ही तिथे आम्ही घेऊन जातो.
तुम्ही घेऊन जाताय म्हणजे तेव्हा?
पण आता सध्या कसं बोटीने जाऊ शकत नाही.
ओके.
बोट लावू म्हणजे ते किनारा नाही आणि त्या तिकडे कसं विषय त्या खडकाला बोट आदळू शकते म्हणून नाही.
हा हा,
हा बघा दोन गॅपने पाणी जातं आतमध्ये बघा ना, तिथून आतमध्ये जाऊन हे अशी उतरायला जागा आहे त्या बाजूने अशी.
बरोबर. हा हा हा, कळालं इथून. ओके, इथून वरून.
हा डोंगर आहे बरोबर 20 मिनिटं लागतात यायला.
अच्छा,
टाईड पूल हा ही जागा.
ओके. तर इथे ना हे जी जागा दिसते ना ही मध्ये, तर इथे ना टाईड पूल आहे. टाईड पूल म्हणजे लाटांमुळे ना एक असा पूल तयार झालाय नॅचरली, स्विमिंग पूल. आणि खूप सुंदर प्लेस आहे ते. वरून यावं लागतं त्यासाठी या डोंगरावरून. तर तिथे आपल्याला ते आता घेऊन जात आहेत. आणि जेव्हा हे पाणी कमी असतं ना तेव्हा बोटीने ते आतमध्ये पण आपल्याला घेऊन जाऊ शकतात. तर हे प्लेस आहे ना खूप सुंदर आहे, म्हणजे तुम्ही रील्समध्ये वगैरे पण बघितलं असणार ते. नॅचरल स्विमिंग पूल तयार झालाय आतमध्ये, खूप सुंदर वाटतं.
ज्यावेळी हे असं प्लेन पाणी झालेलं दिसतं ना, तर असं वाटतंय आपण ढगातच आहे, कारण की ढग आणि हे पाणी एका ठिकाणी एका लेवलला मर्ज होतं आणि त्यावेळी थोडंसं चक्कर आल्यासारखं सुद्धा वाटतं.
झोप झोप पोटात घालवायला लागलं माझ्या. हे असे काही फ्लोटिंग आहेत ना जे मासेमारीवाल्यांनी टाकलेले आहेत, तर ते बघून असं वाटतं की डॉल्फिनच आहे. लांबून दिसतंय असं की डॉल्फिनचं टोक आहे ते, वरती फिन आलंय असं.
हे बघितलेलं आपण, हे लाईट हाऊस, हा ब्रिज आणि इथून ना हे बॅकवॉटर जाते, इकडून खाडी आहे. तर हे इथून बॅकवॉटर, हा आहे बीच आणि आता आपण इकडून जाणार आहोत इथे आणि त्याच्यानंतर आपण कायाकिंग आणि हे करणार आहोत, कांदळवन पाहणार आहोत.
वरती दिलेल्या आय बटनवरती क्लिक केला तर तुम्हाला यांच्याकडे असणारे कायाकिंग सर्व्हिसचा व्हिडिओ देखील पाहायला मिळेल. तसेच यांच्याकडे होमस्टेची सुद्धा सोय आहे, तर ते सुद्धा आपण व्हिडिओच्या एंडला पाहणार आहोत.
आता आपण कांदळवनमध्ये चाललोय आणि कांदळवनमध्ये आपण ही boat safari घेणार आहे आणि तिथेच आपल्याला ऑटर आणि जे पानमांजर आम्ही मगाशी बोलले होते तर ते दिसते का बघूया आणि काही बर्ड्स वगैरे आहेत तर ते सुद्धा आपण बघणार आहोत.
मँग्रोव्ह म्हणजे कांदळवन मी सांगतो आहे का फक्त.
हां
हे बघा, हे झाडाला शेंगे लागतात बघा, शेंगे, ड्रमस्टिक.
हां, शेंगा, हां, शेवग्याची शेंग लागते तशी.
हा हा, तसे शेंग आहे ते. हा तशी आहे.
हां,
हे काय करते, थोडी मोठी झाली ना का गळून पडते, खाली जाते पाण्यात आणि अशी चिखलात रुतते.
ओके, हां हां,
चिखलात रुतल्यानंतर त्याच्यात पुन्हा कोंब येऊन ते एक झाड निर्माण होतं.
असं आहे.
झाडाला ग्रीन कलरचं.
ह्या झाडाला ग्रीनच्या शेंगा दिसतात बघा, ते असे पाण्यात खाली चिखलात रुततात खाली पडल्यानंतर आणि तिथून त्यातूनच झाड असं आहे.
हां, ओके ओके. हां, आणि त्यातूनच झाड येतं. म्हणजे हे जे खाली दिसतंय ह्या शेंगा जाऊनच झालेलं आहे ते.
हा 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 हे तसं, हा असं आहे.
ओके.
ह्याला का मँग्रोव्ह ते का मुळं फुटतात.
आणि मग त्याला ती मुळं फुटतात काय खाली?
हा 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 एक दाखवतो तिकडे सापडलं तर.
हां हां हां. ओके.
हे शेंगा बघून घ्या, हे शेंगा दिसतात
हां हां. ओके.
ते आहे. आणि त्याच्या सुनामी वगैरे आली ना, असं पाण्याचा जोर आला का कमी करण्याची ताकद ठेवते आणि जमीन घट्ट पकडून राहते, त्याच्यामुळे जास्त प्रवाह प्रेशर येत नाही पाण्यात.
हां, त्याच्यामध्ये. हां, बरोबर.
याच्यात पक्ष्यांची घरटी पण दिसतात, पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत.
हां हां.
ही घरटी दिसली वर, या फांदीवर बघा, या फांदीवर
कुठल्या? हां हां हां, दिसला दिसला.
तो बगळा बघा, तो बघा झाडावर बसलो,
हां हां हां, दिसला. हे
किंगफिशर पण आहे.
हां, इथे ना वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सर्व पक्षी दिसत आहेत, वेगळे वेगळे पक्षी दिसत आहेत आणि त्यांची घरटं आहेत, घरटी आहेत या कांदळवन जी झाडं आहेत ना त्याच्यावर.
मांड मांजरा दिसा उद्या
ते काही बदक आणि हे दिसत आहेत बगळे. तो किंगफिशर आहे वाटतं.
आणि हे या आहेत पानमांजरी म्हणजे सी ऑटर्स. तर या मासे खाण्यासाठी येतात आणि त्यांचे ठराविक वेळ असते. आणि तुम्हाला जर पानमांजरी बघायच्या असतील ना तर प्लीज मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉल करून मगच इथे या, तर तुम्हाला पानमांजरी इथे नक्की पाहायला मिळतील.
हे झाडं तोडायला मनाई आहे ना?
मनाई मनाई.
काहीतरी असं गुन्हा दाखल होतोय म्हणतात ना?
हा, अदाखलपत्र गुन्हा आहे. सेम चंदनचं झाड तस्करी आहे ना तसं.
हा, चंदन तस्करी सारखं. पण याचा उपयोग काही नाही आहे ना झाड तोडून?
उपयोग हा फक्त प्रेशर कमी करतात, पाण्याचा जोर कमी करतात.
नाही नाही, ह्या लाकडाचा वगैरे आपल्याला.
वापर वापर लाकडा बिकडा तयार.
लाकडाचा उपयोग करायचे पहिल्यांदा, ते असे डिझाईन वगैरे काय लाकडाची बनवतात ना तसं.
हा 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 हा, त्यासाठी.
टणक लाकूड घट्ट असतं, ते सुकल्यानंतर पण घट्ट असतं.
अच्छा, म्हणजे वापर आहे त्या लाकडाचा.
हा वापर आहे. शो पीस त्यांचं मुळाचं आणि असतं ना, शो पीस बनवतात.
हा, शोपीस म्हणतात. म्हणजे ही झाडं आहेत ना खारफुटीची, जे हे आहे कांदळवन, तर यातलं एकही झाड जरी तोडलं तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो.
तर अशा प्रकारे आपली ही कांदळवन सफारी झालेली आहे. आणि आता आपण लगेचच याशिका होमस्टे, तर तुम्हाला जर इथे येऊन राहायचं असेल तर यांच्याकडे राहण्याची खाण्याची उत्तम सोय आहे आणि आपण ते सुद्धा पाहणार आहोत.
2 दिवस.
जाताना मी काकांना विचारलेलं काय करताय, तर त्यांनी सांगितलेलं की डॉल्फिननी जाळं तोडले आणि ते शिवतोय, म्हणून मी त्यांना विचारलं आता.
मग अशी जे आपण बघितलेलं ना डॉल्फिननं जाळं तोडलंय ते, तर ते शिवून नाही झालेलं अजून, 2 दिवस लागणार जाळं शिवायला.
तर आपण हे याशिका होमस्टे बघायला आतमध्ये आलोय आणि ह्यांचं जे मेन प्रोफेशन आहे तर ते मासेमारी आहे. त्यामुळे आपल्याला इथे नेट, त्याच्यानंतर त्यांचं हे जे घर आहे, प्लस इथे जो ना समुद्राचा पूर्ण आवाज येतोय आत आल्या आल्या, इतकं म्हणजे समुद्राच्या जवळ आहे हे. आणि या रूम्स आहेत. हे पहा, हे पहा का ना, ही यशिका, हिच्या नावाचंच त्यांनी होमस्टे हे केलेलं आहे.
गिझर वगैरे. ही मुलगी आहे याची.
ही नॉन AC ना?
नाही, AC, दोन्ही एसीच आहे.
ओके ओके, हां, ही पण AC room आहे.
म्हणजे समुद्रात आंघोळ करून आल्यानंतर
हो, इथे जवळच समुद्र आहे आणि तिथून जर तुम्ही आंघोळ करून आलात तर इथेच बाहेर शावरची पण सोय आहे. तर असे त्यांनी सगळ्या फॅसिलिटीज ठेवलेल्या आहेत आणि प्लस हे होमस्टे आहे मेन गोष्ट. तर ह्या होमस्टेच्या रूम्स आणि इथून हे बघा, आता मी तुम्हाला बीचचा रोड दाखवत आहे. बीच किती जवळ आहे इथून. म्हणजे मी तुम्हाला जसं बोलले की डायरेक्ट आवाज येतोय लाटांचा, लाटांचा आवाज येतोय, इतक्या जवळ आहे. हे बघा, इथे रेती आहे, म्हणजे बीच आला पण.
अर्धा मिनिट, एक मिनिट पण नाही.
हो, हे बघा समोरच आहे. वा,
चल कशी बाजू रोजांका जाऊन येऊ का?
तर या ठिकाणी आपल्याला रोड दाखवलाय. हाय कर.
आहे का, आहे का? <laughs>
तर याने बीचचा आपल्याला रोड दाखवलाय. हे पहा, समोरच आहे. वा, झालं. म्हणजे जर तुम्ही इथे राहिला तर तुम्ही बीचवरती पण जाऊ शकता, प्लस बोटिंग वगैरे, कायाकिंग वगैरे सगळं सगळं तुम्हाला सगळ्या सर्व्हिसेस यांच्याकडे मिळू शकतील.
या बाजूला vengurla बंदर.
हां
तर जाळं असतात मच्छीमारांची जाळं, ते मासे खाण्यासाठी येतात, म्हणजे भक्ष्य मिळवण्यासाठी येतात.
हां हां, येतात. अच्छा, हां,
आणि एकदा त्यांना भक्ष्य मिळाले का ते दूर कुठे पण निघून जातात.
ओके.
आणि कसं हे काय जंगलातला प्राणी नाही बांधून ठेवला, हे मासा आहे ना, त्याच्यामुळे तो बांधून पण ठेवू शकत नाही.
नाही, बरोबर, जाणार,
त्याच्यामुळे आम्ही काय करतो, नाही दिसले तर तुमचे पैसे अर्धे आम्ही परत करतो, अशी ऑफर ठेवतो, जेणेकरून त्यांचं पण नुकसान नको.
पैसे दे, बरोबर. इथे म्हणून ते सकाळी आपल्याला किनाऱ्यावर दिसतात आणि नंतर मग ते आपण जसं येत होतो तसे आतमध्ये गेले ते.
हा हा, किनारा तसे आतमध्ये, हा असे आहेत
म्हणजे ते डॉल्फिननी जाळ तोडायच्या आधी हे मासेमारी ह्यांना काढायला पाहिजे.
काळ्या. ते काय करतात, जेव्हा जेव्हा जाळे टाकतात ना, तेव्हा मासा अडकला जाळ्यात का ते एक आपले रेंज सोडतात.
हां हां, अच्छा.
रेन सोडल्यानंतर ते जाऊन त्या माशाला आदळतात, म्हणजे आदळल्यानंतर त्यांना समजतं इथे मासा आहे.
हां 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 हां. ओके.
मग ते गढूळ पाणी असलं तरी, खराब पाणी असलं तरी ते जाऊन तिथे खातात मासे आणि जाळं पण नुकसान करून टाकतात.
हां. हो.
पर्यटकांसाठी ते डॉल्फिन मस्त मस्त आहे, चांगले आहे, बघण्यासाठी चांगले आहेत, पण मच्छीमारांचा तो दुश्मनच आहे तो.
होय, पण हो. मच्छीमारांसाठी नाही आहे, बरोबर.
असं.
आणि मग याचं नुकसान वगैरे काय, आपल्याला इन्शुरन्स वगैरे असतो?
हा, सरकार आम्हाला हे डॉल्फिन नुकसानीचं, जाळं फाटल्याचं काहीच नुकसान देत नाही, नुकसान भरपाई काहीच देत नाही.
हां, नाही देत. नुसतं टुरिस्ट तुम्ही स्पॉट करून केलेला आहे.
टुरिस्ट हा केलेला आहे. म्हणजे आता
हां, बाकी तुमचं नुकसान झालं तर काही नाही भरपाई.
सरकार काही देत नाही आम्हाला.
हम्म.
नवीन जाळं घेऊन पुन्हा रिपेअर करून हा तसं.
पुन्हा आता बघितलं ना, ते सगळे हे करत बसलेले.
यशिका बोटिंगसाठी यायचं असेल तर एक दिवस अगोदर कॉल करायला पाहिजे, जेणेकरून आम्ही भरती ओहोटीचा टाईम सांगणार, डॉल्फिन कधी दिसणार ते टायमिंग सांगणार. त्या टायमिंगमध्ये आला तर तुम्हाला डॉल्फिन दिसणार. आणि इतर टायमाला जर आलात, आणि आमच्याकडे एक ऑफर आहे, जर डॉल्फिन जर नाही दिसले तर आम्ही अर्धे पैसे परत करणार. मग तुमची ती बोटिंग म्हणजे तुम्हाला पण ते चांगलं होईल आणि आम्हाला पण चांगलं, जे आमचे कस्टमर अडवून राहण्यासाठी तोटा नाही कोणता म्हणून.
बरोबर. कुणाचाच तोटा नाही असं.
आणि डॉल्फिन हे 100% आम्ही आमच्या वेंगुर्ल्याच्या समुद्रात दाखवणार तुम्हाला, म्हणून आम्ही सांगतो अर्धे पैसे रिटर्न देणार म्हणून, नाही दिसले तर.
बरोबर. आणि एक असं होतं की आता समजा नवीन आहे कुणी आणि त्यांना माहिती नाही आहे इथं कसं यायचं, तर आपलं हे वेंगुर्ला हे आहे ना, आपण वेंगुर्ला बंदराकडे जाताना हा ब्रिज लागतो.
ब्रिज आहे, ब्रिज लागतो.
ब्रिजवरून जरी तुम्ही खाली आलात या साईडून तर इथे हे तुम्हाला Navabag kayak आणि यशिका जे आहे Boating, हां, तर ते दोन्ही सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
हां, Navabag kayak Boating.
आणि कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही चेक करा आणि इथे नक्की व्हिजिट करा. तर हा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती होईल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.